हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण आहे ना मूग न भिजवता झटपट मुगाची आमटी बनवणार आहे. एकदम मस्त अशी झणझणीत बघा. इथे मी मूग घेतल्यात अर्धी वाटी आणि हे आपले गावरान मूग आहेत एकदम बारीक असे हिरवेगार. इथे मी कढीपत्ता, एक हिरवी मिरची, एक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण कमी साहित्यामध्येच आपली एकदम झटपट अशी मुगाची आमटी होणार आहे, एकदम सरसरीत अशी मस्त. मूग आहेत ना असे चांगले खरपूस भाजून घ्यायचे, खूप छान स्मेल येतो ह्याचा भाजल्यावरती, भाजत भाजतच. हे बघ अशी चांगली बारीक गॅसवरती मस्त भाजायची, खूप आमटी छान लागते अशी. गावाकडे माझी आई अशीच अजूनही बनवते मुगाची आमटी आणि चवळीची आमटी. चवळी पण अशी थोडीशी तव्यात भाजून घ्यायची, मस्त एक पाण्याने धुवायची आणि अशी शिजायला टाकते कढईमध्येच वगैरे. तर गावाला तशी काय कुकर वगैरे लावत नाही, कढईतच शिजायची, शिजते एकदम बारीक गॅसवरती. हे बघा असे आपले मूग भाजले ते एकदम खरपूस आणि खूप आमटी भारी लागते ह्या मुगाची अशी. गावाकडे आमच्या अशीच बनवतात अजूनही. आणि आपण आहे ना एका पाण्याने धुवून आहे ना थोडंसं पाणी टाकून कुकरला ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. गावाला पहिले बहिणीच्या मुली सुट्टीला यायच्या ना तेव्हा त्यांना अशी आमटी खूप आवडायची. गावाला आलं की मग माझ्या आईला बोलायचे, आजी अशीच आमटी बनवतो, खूप छान लागते खायला, मम्मी खूप मसाला टाकून भाज्या बनवते. मग त्यांना ह्या अशा आमट्या खूप आवडायच्या खायला, मुगाची आमटी, चवळीची आमटी आणि एक वाटाणा मटकी आई माझी मिक्स घालायची भिजायला, त्याची एक उसळ तर आम्हाला नेहमी डब्याला मटकीची ह्याची उसळच असायची नेहमी. तेव्हा गावाला कुठला एवढा भाजीपाला वगैरे भेटायला खेळच्या ठिकाणी, सिटीच्या ठिकाणी जायला लागायचं तेव्हा आपल्याला भाजीपाला भेटायचा. इथे बघा आपल्या कुकरच्या 3च शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मस्त एकदम अशी आता ही आपण शिजलेली मूग आहेत ना, हे असं आपण लहान मुलांना पण खायला देऊ शकतो, खूप पौष्टिक असतात. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, खूप छान लागतं खायला हे. हे बघा ह्याच्यामध्ये मस्त कांदा, टोमॅटो, मीठ टाकायचं, थोडंसं लिंबू पिळायचं, पण खूप छान लागतं. भिजवलेले मूग असतात ना त्याच्यापेक्षा पण हे चवदार लागतात खायला असे शिजवलेले मूग बघा. मग इथे आपण आहे ना मोहरी टाकून घेतले आणि जिरं, मस्त आमटी होते मुगाची. आणि भिजवलेल्या मुगाची उसळ बनवतात आणि असं रक्तबाचं कालवण पण बनवू शकतो आपण असं, आणि मुगाचं मेथगं बनवतात. एकदम आपण असं झटपट या पद्धतीने बनवणार आहे बघा आणि मस्त लागते. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची कापून टाकले, लसूण असा ठेचूनच टाकलेला आहे बघा, त्याच्यामुळे काय होतं आपल्या आमटीला चव चांगली येते. अद्रक नव्हतं माझ्याकडे म्हणून मी काय अद्रक टाकलंच नाही आहे. गावाला कुठे अद्रक आणि हे असतं, असंच आपले लसणाची फोडणी द्यायची. कढीपत्ता पण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, मस्त झटपट होते आमटी आणि खूप भारी लागते खायला आमटी.
आणि कांदा आणि टोमॅटो पण जास्त नाही असे भाजून घ्यायचे, नॉर्मलच असे परतून घ्यायचे. जास्त नाही लालसर कांदा करायचा, टोमॅटो पण नाही असं हे करायचं. मग असं लय जास्त भाजला तर मग असं गिळगिळीत पडतो टोमॅटो आमटीमध्ये, म्हणून असंच थोडंसंच परतून घ्यायचं, जास्त नाही परतायचं. ह्याच्यामध्ये आपण आहे ना आता पहिले हळद टाकून घेऊया आणि लाल तिखट 2 चमचेच टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता मला एक कमेंट आली होती बघा, मी वांग्याचं भरीत केलं आहे ना, त्याच्यामध्ये मी हाच मसाला वापरलेला, काय लाल चटणी पावडर टाकली नव्हती मी त्याच्यामध्ये, हाच मसाला टाकलेला मी जे रोजचा घरचा भाजीला वापरते तोच मसाला टाकलेला. पण ते कमेंट करत होते की हो जुन्या पद्धतीनं बनवलं, मग तुम्ही चटणी पावडर कशी टाकले. तर मग मी त्यांना परत रिप्लाय दिला की चटणी पावडर नाही टाकलेली, मी जे रोजचा भाजीचा मसाला वापरते तेच टाकलेला. आमच्याकडे गावाला तोच, आम्ही तरी ते मसाला बोलतो, गावाला आमच्याकडे इसूरच बोलतात अजून पण. इसूर किती टाकायचा, काय करायचा, आज इसूर बनवायचा आहे, मसाला कोण बोलत नाही आहे, इसूरच बोलतात आमच्याकडे. आता आम्ही इथं लाल चटणी बोलतो, लाल मसाला बोलतो. हे बघा असं परतून झालं आहे आपलं आणि मस्त लागते आमटी. आपल्याला पाहिजे तेवढे आपण पाणी टाकू शकतो, पातळ पण करू शकतो ह्याचं भाकरीबरोबर चुरून खायला. आणि चपातीबरोबर करायचं असेल तर असं रक्तबच करायचं, तरी पण एकदम मिळून असं घट्ट कालवण होतं ह्याचं. आणि जास्त शिजवून नाही, आता हे 5च मिनटं शिजवणार, आपले ऑलरेडी मूग शिजलेलेच आहेत. खूप छान लागते ही भाजी मुगाची आमटी अशी, कारण का मूग भाजलेले असतात ना खरपूस, तर एवढे आणि असे भाजलेले मूग पण आहे ना असे करून करून खायला पण खूप छान चवदार लागतात. तुम्ही एकदा बनवून बघा अशी भाजी मुगाची आमटी, खूप छान लागते खायला. मूग पण मी भिजवते, मोड वगैरे आणते, मग मी त्याची अशी उसळ किंवा अशी रक्तबी आमटी करते. पण त्याला मी असं थोडंसं मग मुगाचं भिजवलेल्या मोड आलेलं मुगाचं असेल ना, तर मी थोडंसं त्याला आहे ना कांद्या खोबऱ्याचं थोडंसं वाटण बनवते, असं रक्तब बनवायचं. पण अशी आमटी बनवायची असेल तर आपण असंच बनवू शकतो, एकदम कमी साहित्यामध्ये. कशी वाटली तुम्हाला मुगाची आमटी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.